नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि फायनली तो दिवस आलेला आहे की आम्ही आता ॲक्च्युली ट्रिपची पॅकिंग करायला सुरुवात करणार आहोत. म्हणजे संध्याकाळपर्यंत सुरुवात करू. अजून तर आम्ही काही केली नाही आहे पॅकिंग. आता आम्ही चाललोय अलिबागला. आम्हाला तुम्हाला समजलं असेलच की आम्ही इंटरनॅशनल ट्रिप करतोय, तर जर तुम्हाला समजलं नसेल तर आधीच्या ब्लॉग जाऊन नक्की बघा. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहोत की आम्ही चाललेलो आहोत इंटरनॅशनल ट्रिपला. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच. पण आता तिकडे जायचं म्हणजे बाहेरच्या देशामध्ये जायचं तर करन्सी हवी त्यांच्याकडची आपल्याला. प्रत्येक देशाची वेगवेगळी करन्सी असते, तर करन्सी एक्सचेंज करायला आम्हाला जायचं आहे. अलिबागला ऑफिस आहे, तर बघूया तिकडे जाऊन मिळते का आम्हाला त्या देशाची करन्सी. त्याच्यासाठी चाललोय, दुपारीच चाललोय. जेवलो वगैरे घरी आणि मग चाललोय तिकडे. आणि थोडीफार अलिबागमध्ये माझी कामं आहेत, म्हणजे शॉपिंग आपली शेवटच्या टायमापर्यंत काय होतच नाही, मला काही ना काही घ्यायचं आहेच. पहिले करन्सी एक्सचेंज करू आणि मग थोडीफार जी शॉपिंग आहे ती पूर्ण करू. आणि मग नंतर प्रीतच्या घरी सुद्धा जायचंय, म्हणजे माझ्या सासरी जायचं आहे, दीदीच्या घरी जायचं आहे. म्हणजे ट्रिपला जाण्याच्या आधी सगळ्यांची एक अशी भेट घ्यायला. तर मग संध्याकाळी अलिबागहून आल्यानंतर येताना सगळीकडे जाऊ, असंच फेरी मारू. आणि मग घरी आल्यानंतर मग आम्ही ॲक्च्युली पॅकिंगला सुरुवात करू. अजून काहीच पॅकिंग वगैरे केली नाही आहे. प्रीत बोलतोय संध्याकाळीच करू. मला ठीक आहे, आता बाकीची जी काय आम्हाला पेंडिंग कामं आहेत ती करतो आता. मला नको आहे ते. आम्ही आलोय उसाचा ज्यूस प्यायला. ते काय आहे पण त्याच्यामध्ये काय आहे? मीठ आहे.
मीठ आहे, सेंधव मीठ.
मला नको मीठ, मला बस जसं आहे तसंच पाहिजे. चिअर्स. आता आलो जरा उसाचा ज्यूस प्यायला. माझ्या पॅन्टवर सांडेल नाही तर मी व्हाईट घातले तर पॅन्ट विदाऊट बर्फ. अजून सुरुवात पण नाही केली शॉपिंगला, पण लगेच थोडं काहीतरी केली आम्ही खरेदी. पण आता ज्यूस प्यायला आलो आणि आता जाऊ. अजून करन्सी एक्सचेंज करायला नाही गेलो आम्ही. त्याचं दुकान बंद होता.
हो, जेवायची वेळ झाली.
ज्या कामासाठी आलोय तो कामच ठेवलंय आणि आम्ही ज्यूस पितोय. आता जाऊ थोड्या वेळात. बंद झालेलं आहे, आता दुपारची वेळ झाली होती, 3 वाजलेत म्हणून बंद होता. आता जाऊ तिथपर्यंत आम्ही थोडीफार शॉपिंग करून घेतो आणि मग करन्सी एक्सचेंज करू. पी पी चल पटापट. मी हाफच घेतलाय, मला तेवढं नाही संपणार. बऱ्यापैकी झाली माझी शॉपिंग. टोपी वगैरे बघितली, टोपी घ्यायची होती मला कधीपासूनची, तर टोपी बघितली, जे कलर हवा तसाच मिळाला. पिंक कलरची टोपी हवी होती तर पिंक कलरची टोपी घेतली. आणि प्रीतला बेल्ट वगैरे हवा होता, तसंच छोटं मोठं काय ना काय. आता निघतो जायला. ऑलमोस्ट झाली आमची सगळी बऱ्यापैकी कामं. तर चला जातो. 4:30 झाले पटकन.
या दोन बॉटल घेतल्यात, पाण्याचे बॉटल तिकडे पिण्यासाठी, प्लास्टिकच्याच घेतल्यात दोघांसाठी दोन, एक एक लिटरच्या.
पाण्याच्या बाटल्या.
आणि थोडंफार घरातलं नारळ हवा होता आणि हे जरा काहीतरी खायला केक वगैरे प्रवासामध्ये मला हा आवडतो ब्रिटानियाचा.
एकच केक.
आणि दूध घेतलंय. चला त्या साईडला झालं माझं ऑलमोस्ट सगळं.
चल त्या बाजूला जाऊया. चल बेगीन जाऊ.
ओके चल. आता सगळी आमची कामं झालेली आहेत. करन्सी सुद्धा आम्हाला मिळाली, अलिबागमधूनच घेतली आम्ही. म्हणजे तुम्ही कुठूनही घेऊ शकता, एअरपोर्टला सुद्धा मिळते, पण एअरपोर्टला थोडी महाग मिळते असं प्रीतचं सजेशन आहे.
हा, एक्सचेंजला थोडेसे चार्जेस जास्त लागतात.
हा, कारण का प्रीत गेलेला आहे त्यामुळे त्याला माहिती आहे, म्हणून तो बोलला अलिबागमधूनच घेऊया. तर करन्सी पण मिळाली आम्हाला.
तसं कार्ड आपलं इंटरनॅशनल असेल तर चालतं, फक्त बँकेला नोटिफिकेशन द्यायचं की बाबा मी चाललंय म्हणून तिकडे खर्च होऊ शकतो
चालतं. हा, पण सोबत काहीतरी पैसे पाहिजेतच ना इमर्जन्सी तरी.
इमर्जन्सीसाठी.
तर मग करन्सी घेतली आणि थोडीफार शॉपिंग होती, काय नाही काय छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. आणि नवऱ्याला सुट्टी आजपासून आहे, त्यामुळे एकाच दिवशी मला सगळी कामं करायची आहे. त्याला सुट्टी नव्हती त्यामुळे आम्हाला वेळच नव्हता मिळाला. आता सुट्टी आहे तर एका दिवसामध्ये भरपूर कामं झालेली आहेत. आम्ही 2 वाजता घरातून निघालेलो आहोत, आता ऑलमोस्ट 5:30 झालेले आहेत. फिरतोय इकडे तिकडे, जी काही कामं करायची होती केली. आता घरी जातोय, म्हणजे प्रीतच्या घरी जातोय. चहा वगैरे घेऊ, अजून चहा सुद्धा आम्ही घेतला नाहीये. चहा घेऊ, थोडं फ्रेश होऊ आणि मग दीदीकडे जाऊ आणि मग जाऊ आम्ही घरी. मग अजून आम्हाला पॅकिंग सुद्धा करायची आहे.
हॅलो, कसं काय मग गावाकडे आलीस आता?
हाय, आले बरं आले, पण आई पप्पा नाही आहेत घरी, ते बाहेर गेलेत, त्यामुळे आता परत जाऊया. पप्पांची पेंटिंग आहे, आई पप्पा घरी नाही आहेत, त्यामुळे आता जायला लागेल आपल्याला घरी.
बॅक टू
दीदीकडे जाऊया, दीदीकडे जायचं आहे आपल्याला. चला, माझं नाक व्हायला लागलं AC मध्ये बसलो तर.
आता एसीच बंद करतो थांब.
तर गडबड अशी झाली की प्रीतचे आई पप्पा गेले बाहेर आणि आज नेमकं आम्ही त्यांना फोन सुद्धा केला नाही की आम्ही येतोय म्हणून. हे नाही तर आम्ही नेहमी फोन करतोय की आम्ही दोघे येतो, पण आज कसं झालं, अलिबाग मधलं काम झालं आणि पटकन आम्ही घरी गेलो, तर ते दोघं जण नव्हते.
येतोय म्हणून. हो.
थोडा वेळ थांबलो पण भेट काय आमची आज झाली नाही. मग आता फोनवरच बोलू असं आम्हाला वाटलं की भेटतीन काय, जरा बोलू त्यांच्याशी, पण ठीक आहे आता जाऊ दीदीकडे. दीदीकडे चाललं म्हणजे सगळ्यांना आता जसं घरी चाललं तसं रस्त्यामध्ये जेवढी घरं आहेत तेवढी सगळ्यांना भेटतोय जायच्या अगोदर, म्हणजे आपलीच घरं आहेत. प्रीतच्या आई बाप्पांना भेटायचं होतं पण ठीक आहे ते बाहेर गेलेत, तर यायला उशीर होईल. मग म्हणलं ठीक आहे आम्ही निघतो, कारण आज आमची थोडी धावपळच आहे, सामान वगैरे पॅकिंग वगैरे करायची आहे. मग दीदीकडे जातो पटकन आणि मग जाऊ घरी. ओवी आलो कुठे, आवाजच नाही आला. हो माय गॉड, हे खाऊ आणलंय. चष्मा, चष्मा माझीच आहे ती, खाऊ दिले आजीनी ते.
हे धूम पिक्चर मध्ये अशी चष्मा घातली ना.
चष्मा माझीच आहे ती.
मस्तच दिसतेस ग.
चमेली.
झाडावरची केळी झालेली आहे तर ती दाखवते मामाला. केळी बघ झालीत.
अजून तिकड या साईडची पिकलीत ना, याची पिकलीत,
आणि ही तर झालीत. प्रीतला खायला सुद्धा दिलं केळं.
याच्यामध्येच एक दिलं.
ए काय रे, कसा लागला केळा?
एकदम मस्त, चवदार, चविष्ट.
मस्त. मावशीला दिला ना पहिले, मामाला घेऊन गेली ती.
कारण की तू बोललीस की नको मला.
नको म्हणून द्यायचं नाही का? मामाला बरोबर आणून दिला.
अजून एकच होता पिकलेला, तुला काही कच्चा देव होता.
कार्टून.
आता बघ, एकच माझंच नशीब आहे आता.
ए ये चल.
काय कचोरी.
बाप रे, काय काय मावशीवर एवढं प्रेम आलंय.
बघ
काय काय वस्तू आणलंय दीदीने.
बघ.
शेव बनवले गरम गरम, ते खाते.
ओके.
आणि हे काय ओवीने दिलं, तू खात होतीस ते आणून दिलंच वाटतं समोर मला.
हा, एकच एकच खाल्ला मी, तीन होते मम्मीला पहिले.
हे तुम्हाला दोघांना आता एक <laughs> ये चल, खातोय आम्ही.
बसा बसा.
बसतो तर काय दीदीशी गप्पा मारतो जरा आणि मग निघतो. येते का आमच्या सोबत?
निघते.
ये ग.
जर मला तिकडे पापड आणि चटणी भेटली तर.
आई आणि तिकडे पापड आणि चटणी कोण देईल?
ते मम्मी पापड घेत माझ्यासाठी.
फक्त मम्मीच बनवू शकते पापड आणि चटणी. की नाही सोनू?
हे पापड आणि चटणी मम्मी बनवते आता.
येतेच बरोबर. माझ्या पेपर आहेत ना उद्या.
हा हा हा.
हा पप्पी दे चल मला एक. आजकाल पप्पी घ्यायला लागली नाही तर पहिले मला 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 कार्टून.
इगलची लिपस्टिक आहे ना?
शुगरचीच लिपस्टिक आहे बाबा. ती मला प्रत्येक वेळा विचारतं कोणती लिपस्टिक लावलीस पहिले सांग. शिक्का नाही ना उठणार माझ्या. नाही घे, उठलाय cartoon.
नाही.
Bye bye, best of luck पेपरासाठी तुला.
Bye bye. हा, झाला माझा सगळा अभ्यास.
उद्या उद्या झाला सगळा सगळा अभ्यास झाला.
हा, सगळं झाला. आत्ताच मम्मीने घेतला. मम्मी झाला की नाही?
फायनली आता आम्ही पॅकिंगची सुरुवात करतोय. बॅगेमध्ये सगळं सामान टाकलंय पण ते नीट लावलं नाहीये आणि बेडवर बहुतेक बऱ्यापैकी पसारा आहे. सगळं सामान नीट लावायचं आहे. दोन बॅगा आम्ही रेडी केलेल्या आहेत, प्रीतच्या आणि माझी. काय करतोय? आणि अजून सेट काय असं प्रॉपर ठेवलं नाहीये. तर आत्ता 9:30 वाजलेले आहेत, जेवलो आणि मग आत्ता निवांत सगळं भराभरी करतोय. बेडवरच सगळं सामान काढलेलं आहे. प्रीत काय करतोयस?
मी सगळी तयारी करतोय आता बॅग.
आता बॅग खोलायची आहे. मी हा कामालाच होता त्यामुळे बहुतेक तयारी सगळी मीच केलेली आहे पॅकिंगची वगैरे. त्यामुळे नुसतं बॅगेमध्ये सगळ्या वस्तू ठेवल्यात पण त्या नीट काय लावलेल्या नाहीत. त्यामुळं आता आम्ही करतोय सगळं. आणि सकाळपासून खूप दमलेलो आहोत, असं वाटते झोपायशी वाटते, पण पॅकिंग करायची आहे, खूप साऱ्या गोष्टी भराभरी करायची आहे. काहीच तयारी केली नाही आहे. आता पटापट करतोय. 9:30 वाजलेत. उद्या आम्हाला निघायचं आहे. उद्या आमची रात्रीची फ्लाईट आहे आणि कुठे जाणार आहोत हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच. तर स्टे ट्यून, सगळ्या ब्लॉगना पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा कुठे चालेल त्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल.
आणि नक्की लाईक करा.
हां, आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता पटापट पॅकिंग करतो, सगळं सेट करतो आणि मग मी तुमच्याशी बोलते.
बॅगा रेडी आहेत. आता प्रीत वजन करतोय, किती वजन झालंय जास्त.
वजन काटा
हा वजन काटा ऑनलाईन घेतलेला आहे ॲमेझॉनवरून.
ॲमेझॉनवर.
याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली टाकेन मी. किती किलो?
किती झाला का? 11 किलो.
11 किलो आहे. ठीक आहे, जास्त काय नाही भरले, कपडेच आहेत फक्त त्याच्यामध्ये.
येताना पण काय शॉपिंग केलीस मग?
हा, म्हणून तर जागा ठेवली ना मी. आणि ही प्रीतची बॅग आहे, सावकाश. हा पण 11 किलोच आहे.
11 किलोच.
ओके, जास्त नाही काय झालं.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला 25 किलो अलाउड आहे ना?
हां हां,
30 किलो आहे तसं. येताना 30 किलो करू आपण.
शॉपिंग करायची आहे ना अजून.
आपण वजन काटा नाही नेता येणार.
वजन कडा नाही येणार आणि त्याला हुक आहे ना.
हो काय?
ठीक आहे, चालेल. पॅकिंग झाली, आता बाकीची पॅकिंग करायची आहे, चेकिंगवाली करायची आहे.
चेक इन वाली बॅग पॅकिंग करूया.
ओके, आहे इकडे बेडवर बऱ्यापैकी पसारा माझा. मेकअपचं वगैरे सामान भरायचं आहे मला अजून, जस्ट टाकून ठेवले त्याच्यामध्ये. खाऊ वगैरे पॅक करायचं आहे अजून.
हॅलो, झाली का पॅकिंग?
हाय, येस, ऑलमोस्ट सगळं डन झालेलं आहे. बॅगा बघू शकता समोरच आहेत. कंटाळा आला, अक्षरशः कंटाळा आला. ते आयत्या वेळेला सगळं होतं ना, एवढे दिवस होते तरी पण काय करू पाच, म्हणजे टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे. आणि आता उद्या आम्हाला निघायचं आणि आज सगळी पॅकिंग करतोय आम्ही. ऑलमोस्ट झाली बऱ्यापैकी, पण खूप वेळ गेला पॅक करेपर्यंत. तसं का माझा मोबाईलचा डेटा वगैरे रिकामा करते, म्हणजे मोबाईल मला एम्प्टी करायचा आहे का तर फोटोज व्हिडिओज काढण्यासाठी. तर सगळं लॅपटॉपमध्ये मूव्ह करते, ते काम चालू आहे माझं. बॅगा ऑल सेट आहेत. तर आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढे खूप सारे ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहेत आणि कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल. तर स्टे ट्यून. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.